हा, ही पुरण इडली करायचं आहे.
पुरण पुरणासाठी परत इडलीचं बॅटर वगैरे.
हे आहे चपाती पण आहे, पलपुटाचं आहे पोळ्यांसाठी. हे पोरांचा आयुर्वेदिकसाठी छोटा एकदम छोटा दगडाचा जाते आहे, मोठा जाते आहे दगड आहे.
छोटंसं जातं. हे पण काळी दगडच आहे.
हा, कपडे धुवायचा आहे.
कशाचा? नमस्कार दादा, तर तुमच्या इथं खलबत्त्याचे तुम्ही स्टॉल लावलेला आहे, तर याची माहिती पाहिजे होती आमच्यासाठी.
नमस्कार.
तुमचा स्टॉल कुठे आहे आणि कुठल्या पत्त्यावर आहे हे सांगाल का जरा आम्हाला?
सांगली रोड, कोल्हापूर, मेन पोलाच्या बाजूला अंकली.
अंकली फुल आहे.
हा,
अंकली फुलाच्या एकदम तुम्हाला लोकेशन दाखवते मी. या अंकली फुलावरून येतो आपण खाली, एकदम यांच्या समोरच असं ह्या गार्डनच्या समोर आपला स्टॉल लागलेला आहे. तर चला आपण स्टॉलची माहिती घेऊया. हे
ही पुरण इडली करायचं आहे.
हे काय
हा, ही पुरण इडली करायचं आहे.
पुरण पुरणासाठी परत इडलीचं बॅटर वगैरे.
पुरण इडली. हा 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 तो आहे चपाती आपला पोळ्या बिळ्या करायचा.
हा, मार्बल मध्ये आहे का हे?
संगम मध्ये आहे.
संगम मध्ये.
हा,
बर बर. आणि हे
हे पण आहे पलपुटाचं आहे पोळ्यांसाठी, हे पण संगम दगडाचा आहे.
संगम दगडाचं आहे, म्हणजे हे काळं आहे आणि ते पांढऱ्या दगडामध्ये.
हा, आणि हे आहे खलबत्ता.
हा, छोटा आपल्या किचन वर यूज करू शकतो असं.
हे आपण आता आपण पा- भले पाण्याने धुवलं ना, पाण्याने धुवून ब- खोबरेल तेल लावायचं, पूर्ण काळा पडतोय आणि थोडंसं तांदूळ घालून यूज करू शकताय.
हा हा हा. सुरुवातीला सुरुवातीला त्याला यूज करायचं म्हणलं थोडस तांदूळ आणि खोबरं तेल का?
हा, सुरुवात करू शकताय. यो हा, खो- पहिला खोबरेल तेल लावून ना जर त- आपलं तांदूळ बिंदूळ असतं ना वगैरे, ते आपण वाटून हे करायचं आणि यूज करू शकता तुम्ही.
हा हा हा. बर बर.
आणि यो पाटा,
हा पाटा मसाला.
ही पाटा पोळ्या बिळ्या करायला म्हणून हे आहे पाटा.
हा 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 पाटा मिक्सर मध्ये वाटण्यापेक्षा याच्यानं.
हा हा, हे पाट्यावर माणूस सुरक्षित असतं असं हे आहे पाट्याला.
हा हा, म्हणजे आता सध्या जास्त करून मिक्सर इलेक्ट्रिक.
हा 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 मिक्सर मध्ये म्हणजे कसं असतं मॅडम, आता मिक्सर मध्ये ना आपण जर ते बनवतो मिक्सरवर, ते मसाला पूर्ण गरम होतोय, चव लागत नाही.
हा हा हा, चवच लागत.
आता पूर्णवर आपण पाट्यावर करतो ना, एकदम चांगला असतो तो.
हा, मग हे काय तुम्ही तयार विकत आणताय की तुम्ही स्वतः तयार पासून बनवता?
स्वतः आम्ही बनवतो.
हे सगळे साईज वाईज आहेत का?
यो
हे खलबत्ते सगळे साईज वाईज आहेत.
साईज
साईज आहेत का याच्यामध्ये? लहान मोठे साईज आहेत ना?
लहान येत आहे, हे मोठा आहे, हे स- हा, हे लहान साईज आहे.
ते ते मोठे साईज आहेत, ते लहान साईज आहे.
हा, हे छोटा.
छोटस जातं.
हा, ही घरी पूजा बिजाला अं, आपला गणपतीचा पूजा बिजा असतो ना, पाच वस्तू लागतो यो.
हे कशासाठी? हा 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 हा, छोटस जातं म्हणजे मुलांच्या खेळण्यासाठी पण मला वाटतं यूज शो साठी त्याच्यासाठी पण यूज करू शकतात.
हे छोटा जाता यो. हा हा, शेवला शेवसाठी. हा हा
बघू शकता मंडळी.
आणि ये हे पोरांचा आयुर्वेदिकसाठी गुट्टी बिट्टी करायचो आपण तो पोरांच्यासाठी.
ते कशासाठी? हा हा, म्हणजे गुळवेल वगैरे असं आपण घासून घेतो.
हा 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 हा, आयुर्वेदिकसाठी चांगला आहे.
हा, खोकला लागले की गुळवेल वगैरे घासून घेतो. हा, चालतंय. आणि काय
आणि यो छोटा एकदम छोटा खलबत्ता यो.
हे पण जसं वेलची वगैरे.
हा, अद्रक लसूण.
हे कशासाठी?
हे दिवा आहे, आपण ब- देवाला लावतो ना.
हे दिवा, असं दिवा, दगडाचा दिवा?
हा, दगडाचा दिवा आहे ह्यो.
होय काय?
याचा एकदा ला- रात्रीच लावलं, स- सकाळी पुन्हा हे करू शकत नाही ते लावून.
होय होय मा- म्हणजे मातीपेक्षा आपल्या दगडाचं.
हा, दगडाचा आहे.
आणि हे तेल पण शोषत नसणार.
हा, पूर्ण डिझाईनचा चांगला.
होय काय? कुठल्या दगडाचे ते?
प्युअर काळा दगडाचा आहे ह्यो.
होय काय?
हा.
तुम्ही स्वतः तयार करता हे सगळं?
हा, स्वतः मॅडम.
तुम्ही स्वतः हे पूर्ण तयार करता.
हा.
आणि काय हे जाते?
आणि जाते आहे, मोठा जाते आहे.
हा.
आपल्याला हळद, हरभरा, तांदूळ, साखर, हे रवा बिवा सगळं कामाला येईल.
साखर, हा. म्हणजे फोडायचं फोडायचं जे वस्तू आहेत आता सध्या.
फोडायचं पूर्ण पीठ पण पडतो याच्यात.
होय काय?
हा, हे दगड म्हणजे प्युअर काळा दगडाच आहे हे.
हे पण काळी दगडच आहे.
हा.
बघू शकताय मंडळी, तुम्हाला पाहिजे असेल तर आपण यांच्या ऍड्रेस अनेकदा तुम्हाला सांगते मी. सांगली मिरज अंकली फुलाच्या जे अं, बरोबर जातात त्या फुलाच्या अगदी शेजारी यांचा स्टॉल लागलेला आहे. यांच्या स्टॉलवर एकदा नक्की व्हिजिट करा.
आणि ह्यो छोटा जात आहे.
ते आपण बघितलं मगाशी, हा मोठा जाता.
हा.
आणि हा किती, तीन साईज आहेत त्या जातेचे?
हे मध्यम. तीन चार साईज आहे.
चार साईज आहेत. म्हणजे हा हा आहे तो सगळ्यात छोटा.
सगळं छोटा आहे तो.
आणि हा मोठा, सगळ्यात मोठा.
हे मोठा सगळं. हा.
आणि हा मीडियम.
हे मिडियम आहे.
मीडियम.
हा.
आणि हे हा पण मीडियमच आहे म्हणजे.
हे मीडियमच आहे.
हा.
हा.
आणि हे
हे आपल्याला भेटतो उकळ.
हे
हे छोटा खलबत्ता आहे मीडियम साईजचा.
मीडियम साईजचं.
हा.
हे काय आहे?
हे छोटा पाटा आहे ह्यो.
म्हणजे ते मोठा पाटा आणि हा छोटा पाटा.
हे छोटा पाटा.
हा हा. मग हे पण तुम्ही ते घरीच म्हणजे तुमच्या दा- तुम्ही स्वतः तयार केलेले आहे ते?
हे आहे तो. हा. हा, स्वतः बनवलेलं आहे काय तयार.
बर बर.
हे धुण्याचा दगड आहे ह्यो.
कशाचा?
कपडे धुवायचा.
कपडे धुवायचं दगड आहे.
हा.
बर.
छोटा बाथरूम बिथरूम घालायला.
हे होय काय? म्हणजे तो आपण बाथरूम जेव्हा आपण नवीन घर बांधतो जिथं सोय नसते बाथरूम मध्ये.
हा. हा. थोडस आपला तीन बाय तीनचा मध्ये चालतंय ते.
हा हा हा. बघू शकता मंडळी, धुणं धुण्यासाठी दगड ही त्यांनी ठेवलेला आहे. हे काय?
हे उकळ आहे.
उकळ म्हणजे घरात कुठेही म्हणजे अंगणात मग
नाही, आता आपण घरी वास्तुशांती असतो की घर नवीन नवीन बांधला ते जातं उकळ नेत्यात ना पूजेसाठी, लग्नाला बिग्नाला लागतो ह्यो.
हा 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 पूजेसाठी. हा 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 हा.
ते उकळ जाता पाहिजेच.
बर. हे छोट, हे छोट आणि ते मोठं.
हा, ते छोट. हा.
हे पाटा वरवंटा,
हा, हे पाटावर होतं.
पाटा वरवंटा, परत खलबत्ता, असे बरेच काय काय ह्यांच्याकडे व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. यांनी ऑनलाईन देऊ शकत नाही, फक्त त्यांना तुम्ही विचारू शकता की कुठं त्यांचा पत्ता आहे. आपले कोणीही रिलेटिव्ह असतील, कोणी असतील, त्यांच्याकडून तुम्ही मागवून घेऊ शकता.